नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीय या सणाची संपूर्ण माहिती सांगणार आहे त्यामध्ये अक्षय तृतीयाच्या दिवशी नक्की कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत त्याचबरोबर या दिवशी कुठले उपाय करावेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल या दिवशी कुठल्या देवतेची पूजा करावी आणि या दिवशी नक्की कोणत्या वस्तूंची खरेदी करावी अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणती कार्य आवर्जून केले पाहिजे की ज्यामुळे घरातल्या लोकांची प्रगती होते माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होते अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे आणि अक्षय तृतीय या दिवसाचं लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये दे श्री स्वामी समर्थक किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका अक्षय तृतीय हा अत्यंत शुभ सण असून हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने याला सुवर्ण क्षण म्हणतात या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे लक्षण मानले जाते कारण अक्षय तृतीया हा असा दिवस आहे ज्या दिवशी तुम्ही शुभ मुहूर्ताचा विचार न करता कोणत्याही चांगल्या गोष्टीमध्ये तुमचे पैसे गुंतवू शकता जसे की सोने चांदी किंवा इतर कोणत्याही गोष्टीमध्ये मध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ असतो कारण अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही ज्याचा कधीही क्षय होत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामाचा कधीच क्षय होत नाही या दिवशी केलेले एखादे चांगले कार्य मनुष्याच्या धर्म होम हवन या गोष्टी केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला अक्षय मिळतं जे कधीही संपत नाही आणि याच दिवशी परशुराम जयंती देखील असते या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती असते नरनारायण जयंती असते बसवेश्वर जयंती असते तसेच हयग्रीव जयंती पण या दिवशी असते यावरूनच आपल्याला समजते की हा दिवस खरंच किती खास आहे या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजन केलं जात भगवान श्री कृष्ण अर्जुनास सांगतात की या तिथीला केलेलं दान हवन तसेच देव आणि पितर यांच्या प्रती केलेलं कार्य कधी व्यर्थ जात नाही अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते कालविवेक के या ग्रंथामध्ये व्रत करण्याचे महत्व विशद केले आहे या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्यांचे लेखनिक म्हणून गणपतीने काम केले अशी आख्यायिका प्रचलित आहे जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करतो तो पापांमधून कायमचा मुक्त होतो अशी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये धारणा आहे तसेच साडेतीन मुहूर्तांवर केलेली कोणतीही चांगली खरेदी आपल्याला शुभ फळ देते अक्षय पुण्य सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करायची आहे कारण देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो असे म्हणतात या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्यामुळे तिची कृपा आपल्या घरामध्ये प्राप्त होते त्यामुळे आपल्या घरामध्ये समृद्धी धनसंपत्ती येते देवीची या दिवशी विधिवत हळदी कुंकू दिवापती धूप हार फुले वाहून लक्ष्मीची आराधना करावी काही जण कळश मांडून पूजा करतात त्याबरोबरच घरामध्ये गोडा धोड्या दाखवून विष्णूचा अवताराचे रूप असलेल्या सुद्धा याच दिवशी झाला असल्याने परशुराम जयंती देखील या दिवशी देखी साजरी करतात हा दिवस सर्व शुभ कार्यासाठी उत्तम आहे त्याबरोबरच या दिवशी लग्न करणे सुद्धा खूप शुभ मानले जाते ज्याप्रमाणे या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य कधी संपत नाही त्याचप्रमाणे पती पत्नीमधील प्रेम कधी संपत नाही लग्नाव्यतिरिक्त उपनयन सोहळा घराचे उद्घाटन नवीन व्यवसाय सुरू करणे नवीन प्रकल्प सुरू करणे खरे चांगले कार्य इत्यादी सर्व शुभ कार्य देखील शुभ मानली जातात या दिवशी अनेक जण सोने आणि दागिने खरेदी करतात या दिवशी व्यवसाय सुरू केल्यामुळे व्यक्तीला सदैव प्रगती मिळते आणि शुभ परिणाम दिवसेंदिवस वाढत जातात महर्षी वेद व्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षय पात्र प्राप्त झाले होते आणि या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधी संपत नाही पात्रा या पात्राद्वारे उद्धिष्ठर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना करून मदत करत असे आणि या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेल्या कधीही संपत नाही त्यामुळे वर्षानुवर्ष माणसाचे भाग्य वाढते दुसऱ्या मान्यतेनुसार ते त्रायुगाचा प्रारंभ पूर्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवसाचे पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवसाचा हिंदूच्या पवित्र सणाचा समावेश होतो या दिवशी पवित्र गंगा नदीमध्ये स्नान केल्याने व्यक्तीचे सर्व पापे नष्ट होतात अशी मान्यता आहे या दिवशी दानाचं सुद्धा खूप मोठं महत्व सांगितलं आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्व आहे या दिवशी गोरगरिबांना दान करणे खूप शुभ मानतात तसेच पक्षांना धान्य टाकणे गरजूना आवश्यक वस्तू दान करणे महत्वाचे मानले जाते या दिवशी तुम्ही कोणत्याही स्वरूपाचे दान करू शकता या दिवशी पाण्याने भरलेला घडा दान करावा तसेच उन्हाळी छत्री किंवा पायात घालायची जोडी सुद्धा तुम्ही गोरगरिबांना दान करावे छोटे जरी दान केलं तरी त्याचं महत्व खूप आहे एका रंजक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला इलेक्ट्रॉनिक वस्तू सुद्धा दान करण्याचे महत्व आहे या दिवशी अनेक लोक पंखे कुलर इत्यादी दान करतात किंबहुनाय हा सण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये येतो त्यामुळे उन्हापासून बचाव करण्यासाठी उपकरण जरी दान केले तरी त्याचा फायदा होतो आणि देणगीदारांना पुण्य प्राप्त होते असा विश्वास यामागे आहे या व्यतिरिक्त तुम्ही या दिवशी तूप साखर धान्य फळे भाज्या कपडे सोने चांदी इत्यादींचे दान करू शकता चांगल्या हेतून दिलेली प्रत्येक गोष्ट परोपकाराची पुण्याची वाटते आता या दिवशी खरेदी काय करावी तर या दिवशी सोने खरेदी करणं तर अत्यंत शुभ मानले जाते कारण त्यामुळे समृद्धी आणि संपत्ती मिळते असे म्हणतात असे मानले जाते की या दिवशी केलेली कोणती गुंतवणूक किंवा खरेदी सतत वाढत राहते आणि समृद्ध होते जे कधी न संपणाऱ्या समृद्धीचे प्रतीक आहे या दिवशी तुम्ही तांब्या पितळच्या वस्तू खरेदी करू शकता देवघरातील कोणत्याही वस्तू तुम्ही खरेदी करू शकता त्यासोबतच तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू मोबाईल अशा गोष्टी पण खरेदी करू शकता फक्त या दिवशी प्लास्टिकच्या वस्तू व शुद्ध धातू काळे कपडे धारदार वस्तू खरेदी करणे टाळावे या दिवशी झाले तर चांगले कार्य करा कारण त्याचं तुम्हाला अक्षय पुण्य प्राप्त होईल या दिवशी होईल तितके चांगले कार्य करा चांगल्या वस्तूंची खरेदी करा त्यामुळे त्याचे आपल्याला उत्तरोत्तर आणि अक्षय पुण्य मिळत राहील तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीय सणाची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे त्यामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नये त्याचबरोबर या दिवशी कुठले उपाय करावेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल या दिवशी कुठल्या देवतेची पूजा करावी आणि या दिवशी नक्की कोणत्या वस्तूंची खरेदी करावी अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणते कार्य आवर्जन केले पाहिजे की ज्यामुळे घरातल्या लोकांची प्रगती होते माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होते अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे आणि अक्षय तृतीय या दिवसाचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडीओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद